शाळांच्या आवारामध्ये लावलेली कार्टून्स, हिरोज, रंगीबेरंगी खडूंनी रंगवलेले फलक आणि विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी काढलेल्या आकर्षक रांगोळ्या अशा सर्वच बाबींकडे अगदी नवलाईने पाहत हे काहीतरी वेगळंच दिसतंय असे नजरेनेच ताडत शाळेमध्ये एंट्री घेणारे बालक, पालक आणि त्यांचे स्वागत करण्यासाठी तत्परता दाखवणारे शालेय शिक्षक, असा हा शाळेतील मुलांचा पहिला दिवस. उन्हाळी सुट्ट्या संपल्याने आजपासून शाळा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी प्रत्येकजण आपापल्या शैलीत मुलांचे स्वागत करत आहे. रबाळे येथील PM Shri Rajarshi Shahu Maharaj महापालिका स्कूलमध्ये पहिल्या दिवशी मुलांचे केलेले स्वागत खूपच अनोखे होते. बँड संगीत आणि कार्टून वेशात शाळेतील कर्मचारी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं केलेलं स्वागत जणू मुलांना आपणच सेलिब्रिटी आहोत असे वाटत होते. इतकेच नव्हे तर मुलांचा शाळेतील पहिला दिवस रोमांचक आणि उत्साहवर्धक बनवण्यासाठी मुलांसाठी अनेक फन गेम्सचे आयोजनही करण्यात आले होते. ही फुलपाखरं विविध गाण्यांवर पाय थिरकवून जणू आनंद उत्सव साजरा करीत आहेत.
चा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी या ठिकाणी स्वागतासाठी महानगरपालिकेने नियुक्त केलेले विशेष सगळे अधिकारी वेगवेगळ्या ठिकाणी गेले, परंतु आमच्या नशिबामध्ये या ठिकाणी सन्माननीय कॅपो साहेब, उबाळे साहेब आलेले आहेत, इंजिनियर्समध्ये आमच्याकडे शिंदे साहेब आहेत आणि ह्या सगळ्या लोकांनी येऊन या शाळेमध्ये मुलांचं स्वागत केलेलं आहे. मुलांचा, शिक्षकांचा आणि पालकांचा उत्साह या ठिकाणी दुगुणित झालेला आहे. प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी करतच असतो, परंतु एवढ्या मोठ्या संख्येमध्ये म्हणजे 7,000हून अधिक विद्यार्थी संख्या आमच्या ह्या दोन्ही शाळांची आहे. 550हून अधिक मुलं आमची दहावीला यावर्षी होती. दहावीची मुलगी या नव्या मुंबईमध्ये पहिली आमची आलेली आहे. जवळजवळ 100हून अधिक जी मुलं आहेत ते म्हणजे 85%पेक्षा जास्त मार्क मिळवलेली आहेत. हे सगळं कधी शक्य होतं आहे? आमची जी मागणी आहे ती योग्य मागणी असली पाहिजे. ज्या पद्धतीने एखादं बाळ रडतंय आणि त्याने आईकडे जेवणाची किंवा दुधाची मागणी केली तर देईलच, परंतु आईचा गळा घोटला किंवा आईचं रक्त प्यायला जर सुरुवात केली तर आई देईल का? तर त्यामुळे इतर ठिकाणी काय चालतं त्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही या ठिकाणी आमची मागणी योग्य आहे, सरकारची ती जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी दोघंही तेवढीच महत्त्वाची आहे. लोकप्रतिनिधी तेवढाच महत्त्वाचा आहे आणि प्रशासकीय अधिकारी तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आज पहिल्याच दिवशी आम्हाला या ठिकाणी पुस्तकं मिळाली, वह्या मिळाल्या, रेनकोट मिळाले. त्यामुळे प्रशासनाचे प्रमुख सन्मान्य कैलासजी शिंदे यांचे आणि या ठिकाणी आलेले आमचे सन्मान्य उबाळे साहेब कॅपो यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच प्रकारे या कष्टकऱ्यांच्या विद्यार्थ्यांवर आपले आशीर्वाद कायम ठेवावे अशा प्रकारची मागणी देखील करतो. धन्यवाद.
अतिशय म्हणजे वातावरण छान आहे, कारण शाळेचा पहिलाच दिवस आहे. सुट्टी घालवून मुलं पहिल्यांदा शाळेत म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्यात रमून आल्यानंतर पहिल्यांदा आपल्या जुन्या सवंगड्यांना, आवडत्या शिक्षकांना म्हणजे पहिल्यांदाच त्यांची आज भेट होत आहे आणि मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे आणि सर्व मुलं अतिशय म्हणजे आनंदी आहेत. म्हणजे वातावरण अतिशय एक छान आहे. एक मुलांचा स्वागत करण्याचा म्हणजे हा मानस आहे की पहिल्याच दिवशी मुलांची उपस्थिती चांगली राहावी, शाळेच्या प्रती आवड राहावी त्यांच्या मुलामध्ये, म्हणून हा स्वागताचा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रत्येक शाळेमध्ये शासनाने प्रत्येक ठिकाणी तो ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळं जे आमचे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, या शाळेचे जे सपोर्टर सोनवणे साहेब आहेत, सर्वांनी अतिशय आनंदाने सर्वांची ढोल ताशाच्या गजरामध्ये याचं स्वागत केलेलं आहे. मुलांनाही छान आहे, आम्हालाही खूप छान वाटलेलं आहे. असा जो स्वागताचा कार्यक्रम मुलांचा ठेवलेला आहे.